तर आता मेहंदी भिजवण्यासाठी इथे लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे आणि तसेच व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. स्टेप बाय स्टेप मी प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. तसेच बघा आता इथे मी घेतलेले आहेत आवळे, जवळजवळ हे तीन ते चार आवळे मी काप करून घेतलेले आहे आणि फ्रेश आवळा आहे आणि अर्ध बीट घेतलेला आहे ते पण फ्रेश आहे आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. तर आता आवळ्याचे तुम्हाला बेनिफिट्स माहिती आहेत की आवळ्यामध्ये आयर्न लोह भरपूर प्रमाणात असल्यामुळे केस काळे करण्यास, मऊ सॉफ्ट शाईन करण्यास मदत करतं आणि बीट हा म्हणजे एकदम त्याचा कलर म्हणजे केसांचा जर तुमचा ब्लॅक वगैरे कलर असेल तर तो अगदी ब्राऊन शाईन करण्यास मदत करतो आणि खूप सुंदर केस दिसतात, अगदी सिल्की शाईन होतात. आपण हे सगळे इन्ग्रेडियंट काढून घेतलेले आहेत, काय काय लागतंय ते, आणि ते घातल्यानंतर हा केसांचा कलर तुम तुम्ही ही मेहंदी केसांना लावल्यानंतर सहा महिने तुमचा कलर जाणार नाही, तुम्हाला महिन्याला मेहंदी लावायची गरज पडणार नाही. त्यामुळे स्टेप बाय स्टेप बघा. तसेच इथे मी घेतलेले आहे तुळशी पावडर आणि इथे मी ग्रीन टी घेतलेली आहे. तर ही खूप दिवस झाल्यामुळे मी इथे हेअर पॅकला किंवा मेहंदीला मी यूज करत असते ग्रीन टी, तर तुम्ही स्किप करू शकता. आणि इथे मी घेतलेले आहे चहा पावडर. चहा पावडरऐवजी तुम्ही कॉफीचाही वापर करू शकता. कॉफीने पण खूप सुंदर असा कलर येतो केसांना, केस हे असे सिल्क शाईन आणि अगदी त्या केसांची ग्रोथ होते, केसांमधील कोंडा डॅन्ड्रफ वगैरे सगळं नाहीसं होतं आणि केस खूप स्मूथ, तसेच केस वाढीसाठी खूप फायदेशीर आहे हे सगळे मी घेतलेले इन्ग्रेडियंट. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता आपण वेळ न घालवता करूया. तर सर्वात प्रथम आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये आपल्याला इथे तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. तर इथे मी अर्ध ग्लासच पाणी घेणार आहे, माझ्या केसांची लेंथ कमी असल्यामुळे.
तर सर्वात प्रथम मी लिंबू पिळून त्यामध्येच टाकून दिलेला आहे. त्यानंतर इथे मी आवळा पीठ हे सगळं आपल्याला त्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी ग्रीन टी दोन ते तीन चमचे घेते. ग्रीन टी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे माझ्याकडे आहे म्हणून मी त्याचा यूज केसांसाठी करत आहे. म्हणजे काही वेळेला आपण काय करतो की बऱ्याच वस्तू आपल्याला यूज झाल्या नाही किंवा खूप त्यांना म्हणजे खूप दिवस झालेले आहेत आणि आपण काही त्या वस्तूंचा उपयोग केलेला नाही आहे, तर त्या आपण असा यूज त्यांचा करू शकतो. तर आपण इथे चहा पावडर घेणार आहे. तर इथे मी मोठे दोन चमचे चहा पावडर घेते. तुम्ही त्याऐवजी कॉफी पण घेऊ शकता. आता हे चांगलं उकळून द्यायचं आहे आपल्याला, जवळजवळ एक चार ते पाच मिनिटं उकळून द्यायचं आहे चांगलं पाणी. तर आता हे छान उकळलेलं आहे आणि आता आपण गॅस ऑफ करणार आहे. बघा पूर्ण त्याचा अर्क त्यामध्ये उतरला पाहिजे एवढं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यावर, थोडंसं नॉर्मल थंड झाल्यावर आपण त्यामध्ये मेहंदी भिजवणार आहोत. तर बघा आत्ताच इथे एवढा कलर आलेला आहे, तर मेहंदीला खूप कलर येतो. तर मी गॅस ऑफ करते आणि एक नॉर्मल होऊन द्यायचं, नंतर मेहंदी भिजवायची आहे. तर आता फ्रेंड्स हे तुम्ही बघू शकताय पाणी पूर्णपणे उकळलेलं आहे आणि मी खूप कमी पाणी केले, म्हणजे केसांच्या लेंथनुसार मी पाणी केलेलं आहे. तर आता हे आपण गाळून घेणार आहे. आपल्याला अर्ध पाणी करायचं आहे त्याचं, त्याशिवाय तो अर्क पूर्ण त्यामध्ये उतरत नाही. तर आता तुम्ही बघताय हे बघा मी पूर्ण अर्ध पाणी केलेलं आहे, पूर्ण अर्ध पाणी केलंय. आता त्यामध्ये मी ही निशा मेहंदी घेतलेली आहे. कलर खूप बेस्ट येतो ह्या मेहंदीने आणि जास्त वेळ भिजून ठेवायची गरज पडत नाही किंवा तुम्ही अगदी एक तास जरी ठेवलं, एक ते दीड तास जरी केसांना ठेवलं तरी लगेच कलर येतो आणि तुम्हाला काही म्हणजे सहा महिने लावायची गरज पडणार नाही मेहंदी. हे सगळे इन्ग्रेडियंट आपण त्यामध्ये घातलेले आहेत. हे खूप पौष्टिक आहे, केसांची ग्रोथ होते, केस काळेभोर चमकदार अगदी लांब सडक होतात आणि त्याचबरोबर केसांमध्ये डॅन्ड्रफ वगैरे दूर होतो, केसांमधले सगळ्या केसांच्या प्र प्रॉब्लेम्स दूर होतात. तर हे असं तुम्ही मी यामध्ये दोन पाऊच घालत आहे मेहंदी पॅकेट. हे छोटं मीडियम साईजचं आहे त्यामुळे मी दोन घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही मेहंदी घेऊ शकता. निशा आहे, पुन्हा हर्बल आहे, नुपूरची, कोणतीही तुम्ही यामध्ये तुमचे तुम्ही जी रेग्युलर वापरत असाल ती मेहंदी तुम्ही त्यामध्ये ॲड करायची आहे. आणि थोडंसं कमी जास्त पाणी पडलं तर तुम्ही साधं पाणीही त्याच्यामध्ये वापरलं तरी चालेल. तर आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट पाणी होतं त्यामुळे मी अगदी माझं मेजरमेंटनुसार मी पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या केस केसांच्या लेंथनुसार कमी जास्त करायचं आहे ते पाणी. फक्त जेवढे मी इन्ग्रेडियंट सांगितले तेवढे त्याच्यामध्ये ॲड केले तर अगदी सहा महिने तो कलर टिकून राहतो मेहंदीचा. केस गळती बंद होतात, अगदी एकही केस गळत नाही. तुम्ही असं हा अगदी सहा महिन्यातून मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला आहे की हेअर पॅक कसा बनवायचा केस गळतीवर सुद्धा, केसांच्या पूर्ण समस्येवर मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता चॅनलवर. आता हे मिक्स करायचं आहे. आता हे मी मिक्स केलेलं आहे. तर आता इथे मेहंदी भिजवलेली आहे आणि आता हा मी पॅक केलेला आहे बघा. तर तांदूळ, जवस आणि मेथी हे तिन्ही समप्रमाणात घेतले मी, दोन दोन चमचे, आणि रात्रीचं भिजत घातलं आणि त्याची मिक्सरला ग्राइंड केलेली पेस्ट आहे. तर आता ही आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर याने केसांचं खूप म्हणजे ग्रोथ होते, केस सिल्की शाईन करण्यास मदत होते, पुन्हा मेथीपासून केसां केस गळती थांबते आणि केस खूप स्मूथ शाईन होतात. तर हे तीन इन्ग्रेडियंट आपण त्याच्यामध्ये अजून ॲड करणार आहोत. तर हे तुम्ही स्किप करू शकता, परंतु याने खूप केसांची ग्रोथ होते, त्यामुळे हे मी त्याच्यामध्ये ॲड करते. जवस घातल्याने केसांची ग्रोथ आणि केस खूप सॉफ्ट आणि शायनी होत आहेत. तुम्ही घालून बघा. तर याचं प्रमाणसुद्धा तुमच्या केसांच्या लेंथनुसार घ्यायचं. खूप लांब मोठे केस असेल तुम्ही तर क्वांटिटी वाढवायची आहे. तर हे त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप छान कलर येतो, केस खूप दाट होतात. माझे केस केसांना एवढा फरक पडला आहे त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. याच्या अगोदरही मी तुम्हाला दोन ते तीन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि माझ्या केसांमध्येही मी तुम्हाला काय फरक पडलेला आहे तेही सांगितलेलं आहे. केस गळती तसेच लांब दाट हो खूप झालेले आहेत, त्यामुळे मी हे नेहमी यूज करत आहे. तुम्ही अगदी सहा महिन्यातून हा मेहंदी अशा पद्धतीने भिजवली तर तुम्हाला महिन्याला मेहंदी लावायची गरज पडणार नाही.
आणि मेहंदीनेच आपल्याला हे जे इन्ग्रेडियंट आपण त्याच्यामध्ये ॲड केलं यानेच केस आपली छान नॅचरल असे होऊ शकतात, साईड इफेक्ट काही होत नाही. महागडे प्रॉडक्ट वापरण्यापेक्षा हे तुम्ही असे घरगुती उपाय केले तर केसांची ग्रोथ खूप छान होते. आता सर्वात इम्पॉर्टंट आणि शेवटचा इन्ग्रेडियंट म्हणजे आता आपण याच्यामध्ये ई व्हिटॅमिन कॅप्सूल ॲड करणार आहोत. तर ही four hundred E vitamin capsule केसांसाठी खूप फायदेशीर आहे. केस झपाट्याने वाढतात, तसे तुमचे खूप शाईन होतात आणि अगदी स्काल्पमध्ये जाऊन तुमच्या केसांचे प्रॉब्लेम दूर करते ही ई व्हिटॅमिन कॅप्सूल. ही तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये अगदी सहज मिळून जाईल. तर ही आता आपण याच्या याच्यामध्ये मी दोन टाकत आहे. तर यामध्ये मी दोन कॅप्सूल ॲड करते. तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही ज जास्त ला लांब आणि मोठे केस असेल तर तुम्ही तीन कॅप्सूल टाकायचे आहेत, किंवा छोटी केस असेल तर त्यामध्ये तुम्ही एक टाकली तरी खूप त्याचा फरक पडतो आणि खूप इफेक्टिव्ह आहे. ही स्किनसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. स्किन टाईट शाईन होण्यास मदत होते, त्यामुळे केसांचे आपण सुद्धा शाईन वाढवू शकतो ह्या ई व्हिटॅमिन कॅप्सूलने. त्यामुळे मी इथे दोन टाकत आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे तुळशी पावडर. तर तुळशी पावडर ही सर्वात शेवटी मी टाकत आहे. तर हे बघा, एक चमचा बस होतोय, पुरेसा होतोय एक चमचा. तुळशी पावडर तुम्हाला आयुर्वेदिक शॉपमध्ये अगदी होलसेल शॉपमध्ये तुम्हाला सहज ते मिळून जाईल. यामध्ये तुम्ही आवळा पावडर असेल तर आवळा पावडर वगैरे वापरू शकता मेहंदीला. तर असे हे आपण एवढे सगळे घटक घातलेले आहेत, तर याने असा भन्नाट असा छान केसांना कलर येतो आणि सहा महिने तुम्ही मेहंदी किंवा काही लावलं नाही तरी केसांना कलर तसाच्या तसा राहतो. आणि एका डायरेक्शनने आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, छान अशी भिजून एकदम घ्यायची आहे मेहंदी. आणि केसांना कशी अप्लाय करायची हे मी तुम्हाला सांगते. आता वेळ न घालवता आता आपण लावायला घेऊया. लगेच लावायची आहे, हिला भिजवायची गरज पडत नाही ह्या मेहंदीला. तुम्ही जर नुपूर वगैरे मेहंदी भिजवत असाल आणि आणि हो जर तुम्हाला भिजवायची असेल तर तुम्ही लोखंडी तवा कढई जरी घेतली तरी तुमचे पांढरे झालेले केस काळे होतात. आता माझ्याकडे लोखंडी कढई नसल्यामुळे मी इथे स्टीलच्या भांड्यामध्ये भिजवत आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती वापरू शकता. तर आता आपण लावूया.
तर आता केस केसांना मेहंदी लावण्या अगोदर पहिले वॉश करून घ्यायचे. आणि तुम्ही बघा आता ही मेहंदी अशी आपल्याला लावण्या अगोदर पहिले हँड ग्लोव्ज घालून घ्यायचे आहे. तर हँड ग्लोव्ज घातल्याने काय होतं की हात खराब वगैरे होत नाही. आणि आता आपण इथे थोडी थोडी घ्यायची आणि पूर्ण स्काल्पला लावायची आहे. मेहंदी लावून घेतलेली आहे आणि तुम्ही बघताय हे बघा आता मी मेहंदी लावली आहे आणि असे बांधून ठेवलेले आहेत रबर बँडने. तर आता हे मी एक ते दीड तास ठेवणार आणि नंतर साध्या पाण्याने हेअर वॉश करणार आहे आणि त्यानंतर तुम्ही शॅम्पू आणि कंडिशनर करू शकता. तर आता इथे बघा मी लावून घेतली आणि असे बांधून ठेवायचे आहेत, आपल्याला ओपन बांधून ठेवायचे आहेत. कधी कधी तुम्ही बघा प्लॅस्टिकची कॅरी बॅग वगैरे लावता तर मग त्याने डोकं वगैरे जड होतं आणि डोकं दुख डोकंही दुखू शकतं. त्यामुळे आपण असं ओपन ठेवायचं आहे आणि एक ते दीड तास ठेवलं तरी पुरेसं होतं, फार वेळ ठेवायची गरज नाही आहे. तर अगदी मी तुम्हाला साधी सोपी मेथड सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने जर मेहंदी भिजवली तर तुम्हाला सहा महिने म्हणजे तुमचा कलर जाणार नाही आणि केस पांढरे असलेले केससुद्धा काळे दिसायला लागतील. तसेच तुमचे सगळे केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर अशा पद्धतीने नेहमी तुम्ही मेहंदी भिजवत जा, महिन्याला मेहंदी लावायची गरज पडणार नाही. तर हे बघा हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि खूप छान कलर येतो केसांना, अगदी केस सिल्की शाईन होतात. तर मी तुम्हाला दाखवते त्यानंतर. हेअर तुम्ही बघू शकताय, हे बघा. तर मी हेअर वॉश केलाय आणि अचानक बाहेर जायचं ठरलं, त्यामुळे मी साध्या पाण्यानेच हेअर वॉश केलेला आहे. तर अजून मी शॅम्पू आणि कंडिशनर केला नाहीये, परंतु तरी माझे केस खूप छान असे सिल्की आणि एकदम बाउन्सी झालेले आहेत, हे बघा. आणि म्हणतात ना प्रत्येकाची आवड असते, तर मला लांब आणि अगदी असे मोठे केस आवडत नाही. तर मी इयरली हेअरकट माझा केला केलेला असतो आणि हेअरकट मी इयरली करत असते, त्यामुळे मला शॉर्टच केस आवडतात आणि जरी वाढले तरी मी ते कट करत असते. त्यामुळे जर तुम्हाला लांब आणि छान असे दाट केस हवे असतील तर तुम्ही हा मेहंदीचा पॅक असा महिन्यातून एकदा जरी लावला तर खूप त्याचा फरक पडेल. परंतु महिन्याला लावायची गरजच नाही, अगदी सहा महिन्यातून लावला तरी कलर तसाच्या तसा राहतो. तर आता मी सहा महिन्यातून लावत असते, तर बघा तुम्ही माझे केस. आणि मी हायलाईट केलं होतं, हायलाईट केल्यामुळे माझे केस थोडेसे असे गोल्डन होते, परंतु मेहंदी लावल्यामुळे बघा माझे केस अगदी डार्क असे ब्लॅक दिसायला लागलेले आहेत. तर तुमचे ओरिजिनलच ब्लॅक असतील तर खूप छान कलर येईल, तर नक्की ट्राय करून बघा. आता तर आता मी केसांची काळजी कशी घ्यायची ते सांगणार आहे. तर आता केस बघा लांब असो किंवा छोटे किंवा मोठे असू द्या, तर ते आठवड्यातून तुम्ही कमीत कमी तीन ते चार वेळा तरी हेअर वॉश केला पाहिजे, केस धुतली पाहिजे. कारण काय होतं की केसांमध्ये खूप घाम येतो, नंतर दोन तीन दिवसांनी मग खाज येते आणि डॅन्ड्रफचं प्रमाण जास्त वाढतं, डॅन्ड्रफ खूप होतो केसांमध्ये आणि मग केस अशी रुक्ष अगदी ड्राय पडायला लागतात. त्यामुळे केस ही आठवड्यातून कमीत कमी तीन ते चार वेळा धुतली पाहिजे. एखादा दिवसमध्ये तुम्ही मिस केला तरी चालेल, परंतु आठवड्यातून तीन ते चार वेळा छान धुतली पाहिजे. आता आपण बघतो वेगवेगळे शॅम्पू आपण यूज करतो किंवा वेगवेगळे आपण केसांसाठी क्रीम्स वगैरे यूज करतो, महागडे प्रॉडक्ट आणतो, परंतु त्याने केसांचं काय होतं की ग्रोथ होत नाही, केसांची त्याने हानीच होते. परंतु तुम्हाला जे शाईन किंवा केस क्लीन करायचं काम शॅम्पू वगैरे कंडिशनर करतं, परंतु जे केसांची ग्रोथ आहे ना तर ते आपल्याला हे नॅचरल घटक वापरूनच करायचे आहेत आणि त्यानेच मेन केसांची वाढ होते, केसांची ग्रोथ होते, छान केस सिल्की शाईन आणि बाउन्सी होतात. तर आता माझे केस एवढे सॉफ्ट झालेले आहेत आणि मी अक्षरशः हायलाईट केलं होतं, हायलाईट सुद्धा माझं गेलं आणि ब्लॅकिश केस दिसायला लागलेले आहेत. तर प्रत्येकाची आवड असते, मला लांब आणि मोठे जास्त केस आवडत नाही, त्यामुळे मी इयरली हेअर कट करून माझे केस मी असे शॉर्ट असे ठेवत असते आणि स्टेप कट करून आता माझे असे कर्ली झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा खूप असे सिल्की आणि एकदम छान झालेले आहेत. तर शाईन पण खूप येते. तर हे जे मी तुम्हाला आयुर्वेदिक घटक सांगितलेला आहे त्यामध्ये काय काय कशा कशाचा वापर करायचा, तर ते जर तुम्ही अशा पद्धतीने मेहंदी भिजवली तर नक्कीच त्याचा तुम्हाला छान रिझल्ट येईल आणि केसांची ग्रोथही छान होईल. तर केसांची वेळोवेळी आपण काळजी घेतली पाहिजे आणि तुम्हाला महिन्याला मेहंदी लावायची गरज पडणार नाही. तुम्ही सहा महिन्यातून ही लावली तरी सहा महिने हा कलर टिकतो, कारण आपण त्यामध्ये घटकच असे घातलेले आहेत. तर खूप इफेक्टिव्ह आहे. तर अशा पद्धतीने आपण केसांची काळजी घेतली पाहिजे. हेअर वॉश करण्या अगोदर आपण केसांची छान तेल आणि मॉलिश करायची आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे की घरच्या घरी हेअर ऑइल कसं बनवायचं केसवाढीसाठी, आणि त्याचा व्हिडिओही मी तीन चार दिवसापूर्वी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर मेथी आणि कढीपत्ता हा पण खूप इफेक्टिव्ह आहे केस काळे करण्यास, केसांची वाढ होण्यास, ग्रोथ होण्यास. तर ते हेअर ऑइल कसं बनवायचं याचीही मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. आता माझं तर आता मेहंदी कोणती वापरायची यावर मी तुम्हाला सांगत आहे. तर आता बघा, तुमचे जर केस काळे, ओरिजिनल काळे आणि अगदी सिल्की शाईन आहे, तर फक्त तुम्हाला केस असे मऊ आणि चमकदार अगदी शायनी बनवायचे असेल तर त्यामध्ये तुम्ही जवस, ई व्हिटॅमिन कॅप्सूल आणि त्याचबरोबर तुम्ही बीट वापरायचं आहे, म्हणजे त्याने केसांना छान असा ब्राउनिश कलर येतो. आणि तसेच ई व्हिटॅमिन कॅप्सूल ही फोर हंड्रेड युवानची वापरायची आहे, ग्रीन कलरची, ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तिने पण केसांची छान ग्रोथ होते आणि एकदम केस असे छान असे शाईन म्हणजे एकदम शायनिंग येते केसांना आणि चमकदार दिसतात. तर हे तीन प्रो म्हणजे तीन वस्तू तुम्ही वापरायच्या आहेत. आता केस जर तुमचे खूपच पांढरे असतील तर त्या त्यासाठी कोणती मेहंदी वापरायची, तर आता निशा मेहंदी बघा, ब्राऊन आणि ब्लॅक कलरची दोन्ही मिळते, तर त्या दोन्ही मेहंदी तुम्ही मिक्स करून लावायची आहे. ज्यांचे केस खूपच पांढरे झालेले आहेत, म्हणजे पन्नास साठ वयाच्या पुढे ज्या लेडीज आहेत तर त्यांचे केस खूप पांढरे झालेले आहेत आणि अक्षरशः असे भांगात वगैरे खूप पांढरे आतमध्ये झालेले आहेत, तर त्यांनी निशा मेहंदी ही ब्राऊन आणि ब्लॅक मिक्स करून लावायची आहे आणि त्यामध्ये हे सगळे घटक ॲड करायचे. त्यातले थोडेफार तुमच्याकडे कोणते म्हणजे तुळशी पावडर वगैरे नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल, ग्रीन टी वगैरे, तर ती माझ्याकडे होती म्हणून मी त्याच्यामध्ये ॲड केली. तर केस खूप छान होतात त्याने पण. आणि ज्यांचे केस ओरिजिनलच सिल्की वगैरे आहेत, लांब आहेत, चमकदार आहेत, परंतु केसांची ग्रोथ त्यांना करायची असेल तर त्यांनी आवळा, पुन्हा तुळशी पावडर, आवळा पावडर अशा हे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत अशा वस्तू. म्हणजे ह्या सगळे मी तुम्हाला प्रत्येक केसांच्या याच्यावर सांगितलेले आहेत, त्याने केस खूप छान होतात. तुमचे केसांचे सगळे प्रॉब्लेम महिनाभरात दूर होतील बघा, फक्त तुम्ही करून ठेवा. मी तुम्हाला आहे ना हेअर ऑइल पण सांगितलेलं आहे, तर ते हेअर ऑइलने आठवड्यातून दोन ते तीन वेळा मसाज करायचा, त्याने केसांची छान ग्रोथ होते. तर आता माझ्या केसांना खूप फरक पडलेला आहे आणि खूप असे एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत. आता मी हेअर म्हणजे अजून विंचरलेले पण नाहीये, तर तुम्ही बघू शकता, हे बघा केस खूप छान झालेले आहेत आणि मला असेच केस आवडतात, त्यामुळे मी इयरली हेअर कट करत असते. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.